डाव्या इतिहासकारांनी chhatrapati shivaji maharaj व मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाची कायमच निर्भत्सना करून औरंग्यासारख्या धर्मांध सैतानाचं उदात्तीकरण केलं. महात्मा गांधीजी असो वा माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, काँग्रेसी नेतृत्वाच्या लेखी chhatrapati shivaji maharaj हे मिसगायडेड पेट्रियट होते. म्हणूनच सुरतेची लूट असे शब्द वापरून काँग्रेसींनी कायमच महाराजांचे चरित्रहनन करण्याचा प्रयत्न केला. पण ते श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी होते ज्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यावर
मैं atal bihari vajpayee
संसद भवनाबाहेर शिवछत्रपतींची मूर्ती स्थापन करून माझ्या राजाचा सन्मान राखला. ते अटलजी होते ज्यांनी महाराजांच्या तसबिरीचं चलनी नाणं सुरू केलं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमुळे हिंदवी स्वराज्याची मुद्रा भारतीय नौदलाच्या ध्वजावर फडकू लागली. आणि आज अटलजी व मोदीजींच्या पावलावर पाऊल ठेवून शिवछत्रपतींचा विचार पुढे नेण्याचं काम शिवभक्त असलेले राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis करतायत. म्हणूनच हिंदवी स्वराज्यातील अमूल्य ठेव, महाराजांनी मोठ्या कष्टानं उभारलेले गडकिल्ले मुख्यमंत्री devendra fadnavis पुनर्जीवित करतायत. स्वराज्याचा मुकुटमणी किल्ले रायगडची देवेंद्रजींनी दिलेल्या निधीमुळे पुनर्बांधणी सुरू झाली. महाराजांची waghnakh महाराष्ट्रात परतली. आज केंद्रात आणि महाराष्ट्रात भाजप सरकार असल्यामुळेच देशाच्या सीमावर्ती भागात शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा उभा राहू शकला. आग्रा दरबार, दिल्ली स्मारक अशा प्रतीकांच्या माध्यमातून महाराजांच्या शौर्य खुणा जिवंत झाल्या. आज उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांपासून ते आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांच्यापर्यंत भाजपमधील महाराजांचा प्रत्येक मावळा शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याचा विचार पुढे नेतोय.
chhatrapati shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी.